हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातिवली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. फुले आंबेडकर मागासवर्गीय सहकारी पतपेढीची तेहतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. शहापूर तालुक्यातील वासिंद येथील फुले आंबेडकर मागासवर्गीय सहकारी पतपेढीची स्थापना एकोणीसशे एक्क्याण्णव साली झाली असून या पतपेढीस तेहतीस वर्षे पूर्ण झाले आहेत. या पतपेढीची तेहतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी दुपारी तीन वाजता सरस्वती विद्यालय वासिंद येथे संस्थेचे अध्यक्ष विलास कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आली. या सभेसाठी फुले आंबेडकर मागासवर्गीय सहकारी पतपेढीचे अध्यक्ष विलास कांबळे, उपाध्यक्ष जगन्नाथ खारीक, डॉक्टर बी बी प्रधान, विद्याधर जाधव, रामा घोडेस्वार, एम जे वाडविंदे, उत्तम गवळी, प्रज्ञा प्रशांत खरे, पत्रकार संजय भालेराव, भास्कर गायकवाड, नितीन बनसोड, सचिन चिमणे, वसंत धनगर, संजीवकुमार शिंदे, सुनील खांडेकर, सचिन घेगडे, दीपक कांबळे, बाबुराव शेजवळ, सिद्धार्थ साळवे, विनोद जाधव आदी उपस्थित होते. या सर्वसाधारण सभेचे प्रास्ताविक जगन्नाथ खारीक यांनी केले, तर या सर्वसाधारण सभेचे सूत्रसंचलन पत्रकार संजय भालेराव यांनी केले. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.